नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. ही रेसिपी आहे दुधी भोपळ्याचा पराठा. दुधी भोपळ्याचा पराठा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 कोवळे असे दुधी घेतलेले आहेत. हे दुधी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला याची दोन्ही साईडची देठं कापून घ्यायची आहे आणि हा दुधी आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे. त्यामध्ये जर जास्त बिया असतील तर त्या बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बिया आपल्याला पराठ्यामध्ये टाकायच्या नाही आहेत. हे बघा, या प्रकारे मी दोन्ही दुधीची देठं कापून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला दोन्ही दुधी किसून घ्यायचे आहेत. खूप छान आणि पौष्टिक असे हे पराठे बनतात आणि मुलं सुद्धा आवडीने खातात. दुधीची भाजी मुलांना आवडत नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे जर दुधीचे पराठे बनवून त्यांना खायला दिले तर ते खूप आवडीने खातात. दोन्ही दुधी मी छान असे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ओवा सुद्धा टाकून घेणार आहे आपण यामध्ये. अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावरती छान क्रश करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा छान असा सुगंध आपल्या पराठ्यांना येतो. ओवा आणि तीळ टाकल्यामुळे आपले पराठे छान खमंग आणि टेस्टी बनतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे आपल्याला. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे मी यामध्ये. पराठ्यांना आणखी जास्त टेस्टी बनवण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी मी 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडासा कोथिंबीर आणि त्यामध्ये पाणी टाकून हे असं वाटून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट टाकू शकता. आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जेवढं दुधीमध्ये मावेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 3 वाटी गव्हाचं पीठ गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये, म्हणजे पराठे लाटताना अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. आता आपल्याला सगळं साहित्य पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हे पीठ मळताना पाणी वापरायची आवश्यकता पडत नाही. जर आवश्यकता पडलीच तर आपण थोडंसं पाणी घेऊया, पण दुधीमध्येच भरपूर प्रमाणामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला यामध्ये अजिबात पाणी टाकण्याची आवश्यकता पडत नाही. चला तर मग आता मी हे पराठ्यांचं पीठ छान असं मळून घेते. मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं तेल टाकून परत हे पीठ एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला हा उंडा मुरत ठेवायचा आहे. पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिट याला मुरत ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. या ठिकाणी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी आणि आपलं पीठसुद्धा छान असं मुरल्या गेलेलं आहे. एक मीडियम साईजचा उंडा घेऊन त्याला गोल आकार द्यायचा आहे. मी गोल आकाराचे पराठे बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल पराठे बनवू शकता. त्यानंतर आता आपल्याला याला थोडंसं पीठ लावून हा पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी परफेक्ट गोल असा पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपला तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे. आता आपल्याला तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि पराठा टाकायचा आहे. पराठा टाकल्यानंतर त्यावरती हलकेसे बुडबुडे आले की आपल्याला पराठा पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला अलटून पलटून पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच ठेवायची आहे. मंद गॅसवरती आपल्याला पराठा भाजायचा नाही आहे. मी तुम्हाला पराठ्यांची अगदी साधी सोपी रेसिपी सांगितली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पराठे एकदा नक्की बनवून बघा. मस्त खरपूस असा आपला पराठा भाजून झालेला आहे. आता आपल्याला हा पराठा काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे पराठे सुद्धा मी याच प्रकारे बनवून घेणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत.